Anjana Deore Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तेव्हा मी आज तुम्हाला आळूची वडी करून दाखवणार, पण ही वेगळ्या पद्धतीची आहे. बघा, अशी पानं आलेत दारात, पानं घ्यायची, ते छान धुवून घ्यायचे. असं लाटायचं म्हणजे दुमडायला प्रॉब्लेम नाही आहे. चार चार पानं लावायची. आपल्याला हे वाफवायचे नाहीत ना, आता ते तव्यावर ठेवायचे. तेलावर वाफलेली वडी करून दाखवणार आहे आळूची. त्यासाठी बघा मी काय काय घेतलं. ही लाल तिखट घेतलं, ही तीळ घेतली, धना पावडर घेतली, टरबूजचं बी घेतलं, हिंग, हळद, जिरं, गूळ आणि कोथिंबीर. आणि हे पीठ घेतले. हे चण्या डाळीचं पीठ एक वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी थालीपीठ. थालीपीठ असतं ना सगळ्या प्रकारचे एकत्र केलेले, थालीपीठचं पीठ घेतलं आणि एवढं चिंच घेतला. आणि आता वाटायसाठी तोर असते ना, तोरची शेंग, ती आपण मिठात शिजवतो, त्याच्या बिया काढायच्या. ते तूरची बी, ओली तूर असते बघा, तोर, तिचं मिठात शिजवायची आणि ते बी काढायचं. आणि मीठ, लसूण, एवढं आलं आणि एवढ्या मिरच्या, हे वाटण करायचं. कोथमीर अशी बारीक करून घ्यायची. आणि हे सगळं आहे ना, हे सगळं याच्यात टाकून घ्यायचं. जसं आपल्याला पीठ लागेल तसंच टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं.
गूळ आणि चिंच असं कालवून घ्यायचं. हे मिक्सरमध्ये काढून घेतलं. मिरची, तुरीच्या शेंगांचे बिया आणि लसूण आणि आलं सगळं करून घेतलं बारीक. जास्त पानचं पण नाही करायचं. जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकायचं. ओवा टाकले आता पीठ भिजल्यावर ओवा टाकायचे आणि दोन पळ्या तेल. मग वडी कशी खुसखुशीत होते. आणि पीठ असं घट्ट मळायचं, जास्त पानचं नाही मळायचं, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. पातळ लावायचं, जास्त जाड थर लावायचंच नाही. बी मध्ये मध्ये तीळ असे दिसते, हे सगळं दाताखाली येतं नंतर. एक बाजू उलट एक बाजू सुलट असं लावायचं.
लावली बघा, ही अशी दुमडायची आणि त्याच्यावर पण लावायचं. इकडून अशी दुमडायची. जशी जशी दुमडणार ना तसं तसं पीठ लावायचं, पण जास्त पीठ लावायचं नाही, वडीच खाल्ली गेली पाहिजे. ठेवायची. आता नंतर बांधेल मी, कशी बांधायची दाखवते. याची साल काढायची, अशी दांडी असते ना अशी साल वडायची आणि याच्याने दोरीने बांधायची. अशी घ्यायची, इथून फिरवायची आणि ही अशी घ्यायची, अशी गाठ मारून टाकायची, म्हणजे ते निघत नाही. याच्यात बी घुसवले तरी चालते. तेव्हा आता गॅस पेटवायचा, तवा ठेवायचा. आता त्याच्यावर असं तेल टाकायचं. त्याच्यावर हे एक एक असं ठेवायचं. त्याच्यावर हे झाकण.
बघा कशा फुगल्या. एक एक बाजू अशी करायची. आता गॅस बंद केला बघा. आता मी तेलावर अशा वाफवल्या, या छान फुगल्या बघा, मस्त फुगा आला बघा. वाफवल्या त्या, या बाजूने उलटी त्या बाजूने उलटी सुलटी करायची आणि वाफ द्यायची. आता तुम्हाला वाटलं तर फ्राय करायचं तेलावर तर फ्राय करा, नाही तर तेलावरच असते ना, त्यामुळे अशी खाल्ली तरी छान लागते खायला. बघा तुम्हाला आवडेल तशी, मला फ्राय केलेली नाही आवडत. आता तेलावर आहे म्हणून मी नाही करत. आणि अशी बी तेलावर तळल्यामुळे तिची गरजच नाही फ्राय करायची, त्यामुळे सुंदर लागेल. बघा मी तुम्हाला अशा आळूच्या वड्या करून दाखवल्या, झटपट आणि सुंदर. बघा तुम्हाला आवडल्या, तुम्ही बी ट्राय करा. काय काय घातलं हे सगळं दाखवलंय तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही बी करा आणि कमेंट करा आणि लाईक करा.